अधमूर दही हे आमच्या घरच्या एका विशिष्ट प्रकारच्या दह्याचं नाव आहे. यामध्ये साय जास्त असते, आंबटपणा कमी असतो, त्यामुळे ह्याची चव एक न्यारीच असते. बघूया अधमूर दही. ही चार पाच दिवसाची साय आहे. विरजण लावायला दीड चमचा दही घेतलंय. हे दूध गरम करत ठेवलंय. बोट घालून कोंबट झालंय का नाही ते बघायचंय. आता विरजण लावण्यासाठी दही फेटून घेऊ. कोंबट केलेलं दूध साईमध्ये ओतून घ्यायचं, जास्त घालायचं नाही. आता विरजण लावूयात. पाच दिवसाच्या साईला आपण फक्त दीड चमचा दही घेतलंय. थोडंसं ढवळायचंय, जास्त नाही. विरजण लागायला तीन ते चार तास लागतील. अधमूर दही तयार. वेगळीच चव, एकदा खाल तर खातच राहाल.
अधमूर दही दे दे दे.
अधमूर दही.
हम्म, एकदम स्मूथ आणि क्रीमी. आ हा हा, एन्जॉय.
एन्जॉय.